हो.
राम राम.
हे सोयाबीनचं को कोणचं वाण आहे?
हे शंभर नंबर आहे सर.
ए बी एस शंभर नंबर.
हो हो.
कोण्या कंपनीचं आहे?
ग्री Agrius.
Agrius India private limited. हे कोणाकोण आणलं वाण?
हे तुमच्याकडूनच घेतलं होतं.
म्हणजे बुकिंग केलं होतं माझ्याकडं, आणलं माऊली मालेगाव.
हो हो, तुमच्याकडे बुकिंग केलं तर माऊली कृषी सेवा केंद्रावर याची बिजवाई आली ती, तर तिथून आणलं माऊली कृषी सेवा केंद्रावर.
हम्म, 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 हम्म. काय वाटतं, हे वाण कसं आहे? आज पाऊस जास्त झाल्यामुळं बरेच वाणं पिवळे पडायला लागलेत.
हे वाण म्हणजे नाही, हे पिवळं पिवळं काहीच नाही, हिरवं.
हे एकदम हिरवागार आहे तुमचा प्लॉट आणि प्रत्येक झाडाला म्हणजे नाही नाही म्हणतर शंभर एक शेंग आहेच.
हो हो हो.
हं?
शेंगाच्या बाबतीत अशी क्वालिटीच नाही.
आणि माल पण भरत चा चालला आहे आता पूर्ण शेंगा पण भरत चालल्यात.
हो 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 हो. भरत चालल्या म्हणजे हे पंधरा ते वीस दिवसात, आणि दुसऱ्या एक महिना लागेल, हे पंधरा वीस दिवसातच येते बी.
हे पंधरा वीस दिवसातच येईल तुमचं. हे अं, तुमची पेरणी किती तारखेला झाली होती?
पेरणी झाली ती सहाव्याच्या पंधराली.
म्हणजे पंधरा जूनला झाली ती.
हम्म,
आणलं की लगेच दोन दिवसात पेरून टाकलं तुम्ही.
हम्म, हम्म.
काय वाटतं वाण हे वाणाविषयी तुम्हाला?
एक नंबर आहे हे, प्रत्येक शेतकऱ्याने हे घ्याय पाहिजे.
हं. इतर वाणापेक्षा काय वैशिष्ट्य काय वेगळे वाटते?
वैशिष्ट्य म्हणजे याच्यावर रोग कमी येते, याची हाईट सारखी, जास्त हाईट वाढत नाही, लेवल सारखी असल्यामुळे याला माल लागते.
हं. माल चांगला लागतो.
हां, ते लहान मोठं नाही, सारखी साईज आहे, त्याच्यामुळे याला हवा लागते, रोगराई कमी येते याच्यावर.
हं, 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 हं. रोगराई कमी येते. आता हे किती दाण्याची शेंग आहे?
ही शंभरच्या पुढंच एका एका झाडात.
एका झाडाला शंभरच्या पुढे शेंगा आहेत.
हो,
आणि एका शेंगामध्ये किती दाणे आहेत? काही ठिकाणी चार आहेत, काही ठिकाणी तीन.
काय तीन आहेत, तीन चार तीन चार.
तीन चार तीन चार.
हम्म.
या झाडाला नाही नाही म्हणतात शंभर.
हे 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 इथं चार आहेत. हे कुठं चार कुठं तीन.
हा, चार तीन चार तीन चार. शंभर दिवसामध्ये शेतकऱ्याला चांगलं म्हणजे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन देणारं वाण.
हो हो हो. यावर्षी कसं पाऊस जास्त असूनही सोयाबीन हे नंबर एकवर आहे.
हा, तर जास्त पावसाच्या ठिकाणी दुसऱ्या वाणाचं काय झालंय?
ते ते वाहन गेलेच, ते ते जवळपास वाढले नाहीत, तर त्याची वाढही झाली नाही, त्याला व्यवस्थित मालही नाही, आणि अशा पाण्यामुळं ते लय मागं येतं.
हं. हं, हं. लय महाग आहेत. हे प्रत्येक झाडाला पाहिलं तरी माल जबरदस्त आहे.
हो, प्रत्येक कुठलंही झाड पाहतो.
हे तुम्ही धरा, या झाडाला पण
हो
म्हणजे एवढा पाऊस काळ होऊन पण चांगला माल पकडला.
हो हो.